येत्या 15 जानेवारीपर्यंत शिवडी न्हावाशेवा सागरी पुलाचं उद्घाटन झालं नाही तर आम्ही जाऊन तो खुला करू, असा इशारा शिवसेना ठाकरे गटाचे आमदार आदित्य ठाकरे यांनी दिलाय. 3 महिने उद्घाटनासाठी दिल्लीवरून वेळ मिळत नाही आणि यावरूनही आदित्य ठाकरेंनी शिंदे सरकारला चिमटा काढला. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी पुन्हा एकदा उद्धव ठाकरेंवर निशाणा साधला. बाळासाहेब ठाकरे स्वतः मुख्यमंत्री होऊ शकले असते, मात्र त्यांनी एका शिवसैनिकाला मुख्यमंत्री केलं. उद्धव ठाकरे मात्र सत्ता मिळताच टुणकन उडी मारून मुख्यमंत्री पदावर बसले, अशी टीका शिंदेंनी केली. कोल्हापूरमधून आगामी लोकसभा निवडणूक लढवण्याचे संकेत संभाजीराजे छत्रपतींनी दिले. कोल्हापूर, नाशिक, संभाजीनगर की आणखी कुठून निवडणूक लढवणार ते लवकरच सांगू, असं सूचक वक्तव्य संभाजीराजेंनी केलं. 2009ची जखम अजून विसरलेली नाही, असंही त्यांनी सांगितलं. पुण्यामध्ये भाजपची एक सुपर वॉरियर्स महाबैठक पार पडली. लोकसभा निवडणूक पार्श्वभूमीवर
अमृत नोनी Artho Plus, ये एक प्रूवन फॉर्मूला है। इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है।
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी Artho Plus.
भाजपची मोठी आणि महत्त्वाची महाबैठक होती आणि यामध्ये विशेषतः कसबा, कोथरूड, शिवाजीनगर, पुणे कॅन्टोन्मेंट परिसरातील भाजप पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. महायुती विदर्भात लोकसभेच्या 10 जागा लढवणार आहे. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाला 3 जागा यामध्ये हव्यात. विद्यमान आमदार धर्मराव बाबा आत्राम यांनी ही मागणी केली आणि त्या दृष्टीनं महायुतीचे नेते निर्णय घेतील असा विश्वास त्यांनी व्यक्त केला आहे. शिरूर लोकसभा मतदारसंघाबद्दल अजित पवारांनी सावध भूमिका घेतली आहे, कारण शिरूर लढवणारच आणि अमोल कोल्हेंना पाडणारच म्हणणाऱ्या अजित पवारांनी आता शिरूर मतदारसंघ मिळण्याची विनंती करू असं म्हटलंय.
किंवा ही जागा तुम्ही आमच्या महायुतीमध्ये आम्हाला मिळाली पाहिजे. आमचाच असणार आहे, मी लगेच म्हणणार हो आमचा, की लगेच बातमी अजित पवारनी
मावळमधून पार्थ पवार लढण्याची चर्चा आहे आणि याबद्दल अजित पवारांना विचारलं असता त्यावर एकत्र बसून चर्चा करू आणि निर्णय घेऊ असं अजित पवारांनी म्हटलंय. पिंपरी चिंचवडमध्ये अजित पवारांनी कार्यकर्त्यांना मार्गदर्शन केलं. यावेळी अजित पवारांच्या स्वागतासाठी बैलगाडी आणण्यात आली होती, मात्र अजित पवार बैलगाडीत बसले नाहीत. बैलगाडीत का बसलो नाही याचं कारण सांगताना खिलारी बैलजोडी शर्यतीत चांगली दिसते, ती तिथेच ठेवा असं स्पष्टीकरण त्यांनी दिलं.
किंवा त्या रेटा रेटी ती बैलाच्या अंगावर.